नमस्कार. विठूच्या वाडीतून, विठुरायाच्या मंदिरातून विठूची मूर्ती गायब झालेली असते. तेव्हा व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्हाला कुणावरती संशय आहे का? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो, माझा आहे ना संशय. माझा संशय ह्या इंदूवरतीच आहे. हिनेच गायब केली असणार ती मूर्ती. तेव्हा अधोक्षज बोलतो, व्यंकट काका, अरे काय बोलतोस तू? कुठला राग कुठेही काढू नकोस, कारण जेवढी भक्ती तू विठुरायाची करतोस त्याच्यापेक्षा कैक पटीने भक्ती इंदू विठुरायाची करते, हे तर तुला माहिती आहे ना? अरे तू असा कसा काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज तू जरा शांत बस, कारण तुला काही गोष्टी माहिती नाही आहेत म्हणून तू बोलतोस. अधोक्षज, इंदू आहे ना प्रत्येक वेळेला आम्हाला त्रास द्यायलाच टपलेली आहे. तेव्हा अधोक्षज बोलतो, बस झालं, मला याविषयी काही एक बोलायचं नाही. व्यंकट काका, तू आता मात्र हद्द पार केलीस. तू असा कसा काय बोलू शकतोस? अरे तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. व्यंकट काका, अरे बोलण्याआधी तरी विचार करायचा होतास. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज मी असं काय विचित्र बोललो? तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज तू शांत हो. व्यंकू महाराज, तुमचा माझ्यावरती संशय आहे ना की विठूच्या मंदिरातून मी विठूची मूर्ती गायब केली, तर ठीक आहे, काहीच हरकत नाही. तुम्ही माझ्यावरती आरोप केलात, आज मात्र मी पूर्णपणे हरले. व्यंकू महाराज, आजपर्यंत फक्त तुम्ही माझे गुरु आहात, तुमचे माझ्यावरती संस्कार आहेत, यासाठी मी तुम्हाला कधीच काही बोलले नाही, पण आता मात्र तुम्ही हद्दपार केलीत नाही, या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. काल परवा आलेल्या त्या श्रीकलावरती तुमचा विश्वास, कारण का तर ती तुमची सून आहे म्हणून. तिने तुमचं एवढ्या लवकर मन जिंकलं. व्यंकू महाराज, मी तर तुमची मुलगी आहे ना, तुम्ही स्वतःहून माझं कन्यादान केलं आणि तुमच्याच मुलीवरती असे चोरीचे आरोप करताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तुम्ही फक्त श्रीकलाचे बाबा नव्हतात, माझे सुद्धा होतातच ना. पण तुम्ही मात्र एका मुलीला वेगळा न्याय आणि दुसऱ्या मुलीसोबत दुसरा न्याय असं वागलात. नाही व्यंकू महाराज, आज मात्र तुमच्याबद्दल जी माझ्या मनात प्रतिमा होती ती प्रतिमा मात्र कायमची ढासळली. ती प्रतिमा मात्र मी कायमची पुसून टाकली व्यंकू महाराज. आणि हो, तुम्ही जो माझ्यावरती आरोप केलात ना विठूची मूर्ती मी गायब केली म्हणून, तर त्याच्याविषयी आधी पुरावे सादर करा. आणि तरीसुद्धा जर का तुम्हाला असंच वाटतं की ही मूर्ती मीच गायब केली, तर येत्या पुढच्या 4 तासाच्या आत मी स्वतः ही मूर्ती घेऊन तुमच्या समोर येईन.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज चांगलेच हादरलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, व्यंकू महाराज तुमच्याजवळ काही पुरावा आहे की त्यांनीच मूर्ती गायब केली म्हणून? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही, काल रात्री विठुराया माझ्या स्वप्नात आला होता आणि तो म्हणत होता की या गावात आता अन्याय सुरू आहे आणि अन्याय विरोधात तू आवाज उठवत नाहीस. मला तर असंच वाटलं की इंदू प्रत्येक वेळेला श्रीकलावरती अन्याय करतेय. तेव्हा लगेच इंदू हसायला लागते आणि म्हणते, विठुरायाचा अर्थच समजला नाही तुम्हाला. विठुरायाने तुम्हाला संकेत दिला पण तुम्ही मात्र त्या संकेताचा वेगळाच अर्थ काढलात. व्यंकू महाराज तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? व्यंकू महाराज अहो जरा तरी विचार करा. विठुरायाचा हा संकेत होता तुम्हाला की तुम्ही श्रीकलाची बाजू घेताय आणि तुमच्या भक्ताला बाजूला लोटताय. पण जाऊ देत ना, तुम्ही ठरवलेलंच आहे की श्रीकलाला पाठीशी घालायचं आणि सगळं खापर इंदूच्या माथ्यावरती मारायचं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू शांत हो. तेव्हा लगेच इंदू बोलते, कशी शांत होऊ? हे तेच व्यंकू महाराज आहेत ना, त्यांच्यासाठी मी काहीही करायला तयार व्हायचे. माझ्याबद्दल मोठ्या बाई किंवा अंताजी काका काहीही बोलले तरी सुद्धा व्यंकू महाराज माझ्या बाजूने ताट उभे राहून मोठ्या बाईंना उत्तर द्यायचे. आज तेच व्यंकू महाराज स्वतःच्या सुनेसाठी स्वतःच्या मुलीवरती अन्याय करतायत, पण त्या त्यांना दिसत नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? जरा बोलताना विचार कर, तू व्यंकू महाराजांविषयी बोलतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो ना, आजपर्यंत स्वतःला शांतच ठेवलं होतं, कारण का तर फक्त आणि फक्त व्यंकू महाराज. पण आज नाही, आज मात्र मी स्वतःला शांत करणारच नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा मी स्वतःला शांत करूच शकत नाही. आता ते तुम्ही जे काही घडवून आणताय ना ते चुकीचं घडवून आणताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि श्रीकला मंदिरात येत बोलते, इंद्रायणी ताई काय चाललंय तुमचं? तुम्ही व्यंकू महाराजांवरती का आवाज चढवताय आणि बाबांशी असं टोकाला जाईपर्यंत का बोलताय? तेव्हा इंदू बोलते, ए तू गप्पा बस, काय आहे ना तुझ्या बाबांशी कसं बोलायचं आणि कसं नाही हा प्रश्नच आता मी कायमचा मिटवलाय. यापुढे तुझ्या बाबांशी आणि माझा काही एक संवाद होणार नाही. व्यंकू महाराज तुम्हाला हेच पाहिजे होतं ना, मी तुम्हाला हेच करून देणार. यापुढे इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर व्यंकट दिग्रजकरशी काही संवाद साधणार नाही. यापुढे तुमच्या माझ्यातला संबंध संपला. तेव्हा मात्र व्यंकू महाराज चांगलेच हादरतात आणि इंदू तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला मोठ्या बाई स्वतःशीच बोलतात, बापरे आज या इंदीला झालं तरी काय? आज तिने व्यंकट भाऊजींना चांगलंच उत्तर दिलंय, पण आज मात्र ती चुकीची वागलीये. कसं समजवू मी तिला मलाच कळत नाही आणि समजवायचा प्रयत्न सुद्धा करू शकत नाही, कारण तिची बाजूच बरोबर आहे. तिने आज उत्तर दिलं म्हणून तर व्यंकू महाराज गप्प बसले, नाहीतर व्यंकट भाऊजी उगाच नाही नाही ते बोलले असते. इकडे अधोक्षज सुद्धा इंदूच्या पाठी जात असतो तेव्हा लगेच व्यंकू महाराज अधोक्षजला बोलतात, अरे अधोक्षज तू तरी माझ्या बाजूने थांब. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काका जिथे सत्याची बाजू होती तेव्हा मी तुझ्या बाजूने होतोच, पण तू मात्र आज माझ्या इंदूला दुखवलंस आणि आज मात्र मी तुला यासाठी माफ करणार नाही. अधोक्षज आता सगळं काही समाप्त, असं का वागलास तू? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मी काहीच चुकीचं वागलेलो नाही आणि माझा काही एक संबंध नाहीये. मला आता हा विषय वाढवायचा नाही, इथल्या इथे गोष्टी स्टॉप करा. तेव्हा मात्र अधोक्षजची खूपच चिडचिड झालेली असते. आणि हो व्यंकट काका, आज तू ज्या पद्धतीने इंदूशी उद्धटपणे वागलास ना, ती पद्धत चुकीची होती या, आणि त्यासाठी मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. व्यंकट काका, तू माझ्या मनातून साप उतरलास आणि मी इंदूसोबत कायम आहे आणि कायम इंदूसोबतच राहणार. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे शांत हो, मला कळतंय अधोक्षज तुझं काय चालू आहे ते. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही तुला समजणारच नाही माझं काय चालू आहे ते. आणि अधोक्षज सुद्धा तिथून निघून जातो. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी बघितलं शेवटी काय करून बसलात? व्यंकट भाऊजी या मुलीची बाजू घेता घेता तुम्ही तुमच्या जवळची सगळी नाती विसरताय. व्यंकट भाऊजी तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या या श्रीकलाला साथ देताय, पण इंदूला मात्र कायमचं दूर लोटताय आणि त्यासाठी मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. व्यंकट भाऊजी सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, बस आता तुम्ही उगाचच माझ्यावरती कोणतेच आरोप करू नका. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आरोप आणि मी आरोप मी नाही करत आहे तर तुम्ही करताय. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे इंदू तिच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि इंदू खूप रडत असते. त्यावेळेला अधोक्षज येतो आणि अधोक्षज बोलतो, इंदू अगं नको रडूस. तेव्हा इंदू बोलते, बघितलंच अधोक्षज आज व्यंकट महाराज कसे वागले ते. मी कधी व्यंकू महाराजांच्या विरोधात बोलले सुद्धा नाही आणि त्यांनी मात्र माझ्याशी या पद्धतीने आवाज चढवला. खरंच मला खूप वाईट वाटतंय. असं वागून त्यांना मिळालं तरी काय? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू आपल्याला विठुरायाची मूर्ती शोधायला पाहिजे.
तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज तुला सुद्धा असंच वाटतं की हे सर्व मी घडवून आणलंय म्हणून? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही इंदू, जर का मला असं वाटलं असतं तर मी असा विचार केला असता का? इंदू प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, जरा विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, कसा विचार करू मी, सांग ना कसा विचार करू? आज माझे स्वतःचे गुरु माझ्यावरती आरोप करतात, तेही चोरीचा. आणि कोणती चोरी? विठुरायाची चोरी. अरे जरा तरी भान पाहिजे होतं ना, पण नाही. त्या श्रीकलाच्या प्रेमामध्ये व्यंकू महाराज एवढे वाहवत चाललेत की त्यांना काय बरोबर काय चुकीचं ते स्पष्टपणे दिसत नाही आणि त्याची जाणीव मला करून द्यावी लागणार आहे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू मी तुझ्या सोबत आहे, पण श्रीकलाबद्दल तू जे काही बोलतेस ना ते मला सुद्धा पटत नाही. तेव्हा इंदू बोलते, कळेल ना अधोक्षज, जेव्हा सगळ्या गोष्टी समोर येतील तेव्हा मात्र तुमचे धाबे दणाणतील. अधोक्षज तेव्हा तुम्हाला धक्का बसेल. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, तू असं का बोलतेस, मला खरंच खूप भीती वाटतेय. तेव्हा मात्र अधोक्षज लगेच तिथून जात असतो. तेव्हा इंदू बोलते, तू जा अधोक्षज, मूर्तीचं मी बघते काय ते. इकडे अधोक्षज गेल्यानंतर विठू पंढरपूरकर इंदूच्या समोर उभा असतो. तो इंदूला हाक मारतो, इंदू इंदू अगं काय झालं, कोणत्या अडचणीत आहेस तू? तेव्हा इंदू पाठी वळून बघते. विठू पंढरपूरकरला बघून इंदू बोलते, विठू अरे तू, बरं झालं तू आलास ते. बघितलंस का आज माझ्यावरती कसे कसे आरोप झाले ते? तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर बोलतो, इंदू अगं एवढ्याशा आरोपाने तू एवढी हल्लीस? इंदू अगं विठुराया तुला सोडून कुठेही जाणार नाही, तुझी भक्ती त्याला माहिती नाहीये का? तेव्हा लगेच इंदू बोलते, मग त्यांनी का जायचं? मला माहिती आहे विठुरायाची मूर्ती कुणीतरी गायब केले. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर बोलतो, हो विठुरायाची मूर्ती कुणी गायब केले हे तुला शोधायचं आहे, पण तुझ्यासाठी हा विठू पंढरपूरकर कायमच धावून येणार आणि कायम तुझ्या सोबत असणार, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर बोलतो, इंदू तुला विठुरायाची मूर्ती पाहायची आहे ना, चल माझ्यासोबत. आणि तो इंदूचा हात धरत तिला घराच्या पाठच्या विहिरीजवळ नेतो. तेव्हा समोरच असलेली विठुरायाची मूर्ती बघून इंदूला धक्का बसतो. मुळात ही विठुरायाची मूर्ती पोपटराव आणि रत्नाने गायब केलेली असते, पण ती विठूने मात्र तिथनं आणलेली असते. तेव्हा मात्र इंदू बोलते, विठुराया विठुराया इथे कसा काय आला? तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर बोलतो, इंदू या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नाहीत, माझ्याकडे ज्या प्रश्नांची उत्तरं आहेत ती ती मी तुला समोर दिलेत. इंदू प्लीज प्लीज जरा विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं, म्हणजे ही मूर्ती कुणीतरी चोरली होती पण त्याचं नाव तू मला सांगत नाहीस. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर म्हणतो, अगं श्रीकलाविषयी सगळे पुरावे माझ्या हातात आहेत, पण ते मी जर का तुला दिले तर तू स्वतःला सिद्ध कशी करशील? इंदू मी सगळं काही जाणतो, मला सगळं काही माहिती असतं, म्हणून मी तुला आयतं आणून द्यायचं का? मग तुझ्या करण्याला काहीच अर्थ उरत नाही. पण विठुरायाची मूर्ती मात्र मी तुझ्या समोर आणली आहे, कारण तुझ्यावरती लागलेले आरोप मलाच पाहवत नाहीत. तेव्हा मात्र इंदू बोलते, पण ही मूर्ती कुणी गायब केली होती ती विठू पंढरपूरकर मी शोधून काढेनच आणि त्याला मात्र अशी काही शिक्षा घडवेन की तू बघतच राहशील. आणि इंदू ती मूर्ती उचलते आणि विठू पंढरपूर सकट विठुरायाच्या मंदिरात येते. तिथे इन्स्पेक्टर साहेब सुद्धा असतात. इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज ही घ्या विठुरायाची मूर्ती, कारण चोरी करणारी सुद्धा मीच होते आणि चोरलेली मूर्ती समोर सुद्धा मीच आणली आहे, असंच म्हणाल तुम्ही. पण काय आहे ना व्यंकू महाराज, जर का तुमची भक्ती एवढी मोठी असती तर विठुराया तुमच्या सोबत असता. आज विठू पंढरपूरकर सोबत ही मूर्ती मी मंदिरात आणली आहे. तेव्हा मात्र इंदूच्या नावाने सगळेजण जय जयकार करत असतात, पण व्यंकू महाराज मात्र तोंडावर पडलेले असतात, कारण त्यांना चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू इंदू अगं काय बोलतेस तू? इंदू अगं मी तुझ्यावरती तसा आरोप केला नव्हता. तेव्हा इंदू बोलते, राहू देत ना व्यंकू महाराज, मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. आणि खरं सांगू का व्यंकू महाराज, तुमच्याशी बोलण्यात मला अर्थच वाटत नाही. मुळात तुम्हाला फक्त आणि फक्त त्या श्रीकलाचा विचार करायचा आहे, तर तुम्ही तेवढंच करा. आणि इंदू विठुरायाची मूर्ती त्याच्या जागेवर बसवते. तेवढ्या तिथून विठू पंढरपूरकर गायब झालेला असतो. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कमाल आहे तुमची, तुम्ही तर 4 तास मागितले होते, पण 4 तासाच्या आधीच तुम्ही मूर्ती आणलीत. <coughs> तेव्हा लगेच इंदू बोलते, काय आहे ना, माझ्यावरती नको त्या चोरीचा आरोप करण्यात आला होता आणि तोही कुणी केला, आता मला त्याला गुरु म्हणायचं सुद्धा नाही, कारण त्यांनीच त्यांच्या संस्कारांवरती आरोप केले आणि इथेच सगळं संपलं. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू असं काही नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, राहू देत ना व्यंकट काका, आता उगाच तिच्या शब्दाला शब्द देऊ नकोस आणि प्लीज विषय थांबव, कारण आधीच माझ्या बायकोचा या मंदिरामध्ये अपमान झालाय आणि आता जर का परत माझ्या बायकोचा कुणी अपमान करण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी सुद्धा मी त्याला माफ करणार नाही.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला बाजी जिंकलीस असं वाटत असेल पण नाही या, बाजी तू जिंकली नाहीस. खेळाला आता सुरुवात केली श्रीकला आणि लवकरच तुझी वाट लागणार एवढं मात्र नक्की. श्रीकला आता सगळं काही संपल्यात जमा आहे एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरते. व्यंकू महाराज इंदूकडे रागाने बघत असतात, पण इंदू मात्र त्यांच्या रागाला अजिबात काहीच रिस्पॉन्स देत नाही आणि तिथून निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आज चार चौघात का होईना पण इंदूने व्यंकू महाराजांना चोख उत्तर देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.